या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. सोलापुरातील खासगी हॉस्पिटलमध्ये गंभीर त्रुटी, महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून तपासणी. सोलापूर सोलापुरातील खासगी हॉस्पिटलला चाप लावण्यासाठी महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या नऊ पथकांच्या माध्यमातून आतापर्यंत अडोतीस हॉस्पिटलची तपासणी केली आहे. या तपासणीमध्ये अनेक गंभीर त्रुटी हॉस्पिटलमध्ये आढळून आल्या आहेत. या त्रुटी सुधारण्यासाठी हॉस्पिटलला एक महिन्याची मुदत दिली आहे. आरोग्यमंत्र्याच्या आदेशानुसार आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्या नेतृत्वाखाली चारशे चाळीस खासगी हॉस्पिटल तपासण्याचा निर्णय घेण्यात आला. दहा जानेवारीपासून तपासणी मोहिमेला सुरुवात झाली आहे. पाच दिवसात तब्बल अडोतीस हॉस्पिटलची तपासणी केली. यासाठी एकूण नऊ पथकांची नियुक्ती केली होती. प्रत्येक पथकामध्ये एक मेडिकल ऑफिसर, एका महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा समावेश होता. प्रत्येक टीमला पन्नास हॉस्पिटलं वाटून दिली आहेत. या आहेत त्रुटी. आपत्कालीन नंबर दर्शनी भागात नसणे, दरपत्रक दर्शनी भागात लावले नाही, ॲम्ब्युलन्स, पोलीस, रक्तपेढी असे महत्त्वाचे नंबर रुग्णांना आणि नातेवाईकांना दिसेल असे लावले गेले नाहीत, अशा त्रुटी आढळून आल्या आहेत. सोलापुरातील हॉस्पिटलची तपासणी चालू झाली आहे. तपासणी पथकाकडून अहवाल आल्यानंतर हॉस्पिटलमध्ये आढळून आलेल्या त्रुटी संदर्भात वरिष्ठांशी चर्चा करून पुढील निर्णय घेतला जाईल, असे डॉक्टर राखी माने, आरोग्य अधिकारी, महापालिका यांनी. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.